कोळवाडे, कोळवाड्याचं नाव बऱ्याच वेळा आमच्याकडून चुकतं, पण आता घेतो कोळवाडे, ध्यानात ठेवा. जाखुरी, निमगाव टेंभी, शिरापूर, देवगाव, पिंपरणे, खांडगाव आणि या संपूर्ण संगमनेर खुर्द घाटातील पंचक्रोशीतील माझे बंधू आणि भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मी प्रथम माझ्या हिवरगाव पावसा गावच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो आणि जी सूचना मला शेवटी द्यायची ती आधी देऊन टाकतो की ही सभा संपल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मंदिराशेजारी सुंदर अशी भोजनाची व्यवस्था आम्ही केलेली आहे. कृपया सर्वांनी भोजन करून जावं ही आपल्याला नम्र विनंती. आज या ठिकाणी खरं तर मी साहेबांची दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना संपूर्ण महाराष्ट्र पाहायचं आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राची धावपळ करत असताना इथं आमच्याकडून थोडीशी सभा लेट झाली. 5ची वेळ दिली होती, पण आम्हाला इतर सभेचा अनुभव आम्ही बघितला की साहेब उशीर येतात म्हणून आम्ही त्या ठिकाणी 1 तास लेट सांगितलं आणि लोक त्याच्यापेक्षा 1 तास लेट आली. एक तर दुधाचा वेळ, गाय पिळण्याचा वेळ, पण साहेब थोड्याच वेळात पूर्ण सभा मंडप भरेल. मी प्रथम आपली दिलगिरी व्यक्त करतो, तुम्हाला उशीर झाला याबद्दल मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. मध्यंतरी बऱ्याच वेळा आले, कोण येईल तुम्हाला माहिती आहे, आणि 40 वर्षात काय केलं असा साहेबांवर आरोप केला. खरं सांगा, याच्यातल्या बसलेल्या प्रत्येकाने मला या ठिकाणी विचारायचंय, आपल्यासारखा संगमनेर सारखा सुजलम सुफलम तालुका असा पूर्ण भारतात नाही. आपला सहकार बघा, आपल्या संस्था बघा, आपला शेतकरी बघा, आपला विद्यार्थी बघा, आपल्या शिक्षण संस्था बघा, एवढं सर्व स्वच्छ कारभार ठेवून या ठिकाणी साहेबांनी केलंय. आणि याही वर ते म्हणतात 40 वर्षात काय केलं. विरोधकांना थोडीशी लाज वाटायला पाहिजे. या संगमनेरमध्ये जो कर्मचारी बाहेरचा येतो, कुठलाही कर्मचारी असू, जनावरचा डॉक्टर असू किंवा पोलीस इन्स्पेक्टर असू किंवा बँकेचा अधिकारी असू, कोणी संगमनेरमध्ये आला तो संगमनेर सोडत नाही. या ठिकाणी संगमनेरमध्ये तो जागा घेतो आणि बंगला बांधतो. एवढं मोठं स्वातंत्र्य या संगमनेरमध्ये आहे आणि संगमनेरमध्ये दहशत आहे म्हणतात, लाज वाटायला पाहिजे. या ठिकाणी संगमनेरमध्ये मला सांगा तुम्ही, SR थोरांचा मोठा दूध उद्योग आहे, साहेबराव नवले पाटलांचा मोठा दूध व्यवसाय आहे, त्यांचं कॉलेज आहे, सर्व संस्था आहे. आदरणीय मालपणींच्या सर्व संस्था बघा, त्यांचे कॉलेज बघा आणि डेरेंच्या बघा. एवढं सगळं स्वातंत्र्य असताना कुठली दहशत आपल्यालाही? विरोधकांनी बोलताना थोडंसं तारतम्य ठेवायला पाहिजे. या संगमनेर सारखा कारभार अख्ख्या महाराष्ट्रात कुणाचा नाही, असा कारभार आदरणीय साहेबांनी करून दाखवलेला आहे. आज.